नमस्कार, इंद्रधनु झिरो फोर झिरो फाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आषाढीएकादशी निमित्त आजच चाल सुचलेली नवीन रचना आपल्यासमोर सादर करणार आहे. भजन, शब्द, संगीत, गायन, वादन सर्व काही माझं स्वतःचं आहे.
तुझ्या राऊळाची चालता मी वाट, तुझ्या राऊळाची चालता मी वाट, शांत झाले मन आपसुख, शांत झाले मन आपसुख, तुझ्या राऊळाची चालता मी वाट, तुझ्या राऊळाची चालता मी वाट. भवसागरिया वल्हवता धाव, भवसागरिया वल्हवता धाव, मुखी तुझे नाम तारी मज, मुखी तुझे नाम तारी मज, तुझ्या राऊळाची चालता मी वाट, तुझ्या राऊळाची. भजनी राहिले होऊनी अदंग, भजनी राहिले होऊनी अदंग, साठवूनी रंग लोचनात, साठवूनी रंग लोचनात, तुझ्या राऊळाची चालता मी वाट, तुझ्या राऊळाची चालता मी वाट. साहेना वियोग तुझा क्षणभरी, साहेना वियोग तुझा क्षणभरी, मिठी घाल दिठी पांडुरंगा, मिठी घाल दिठी पांडुरंगा, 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 मिठी घाल दिठी पांडुरंगा.
तुझ्या राऊळाची चालता मी वाट, तुझ्या राऊळाची चालता मी वाट. शांत झाले मन आपसुख, शांत झाले मन आपसुख, आपसुख, आपसुख.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.